नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एकसामयिक समीकरणे सोडवण्याची आलेख पद्धत समजून घेणार आहोत. Solution of simultaneous equations by graphical method. पण त्या अगोदर दोन चलातील रेषीय समीकरणांचा आलेख कसा काढावा ते शिकूयात. Graph of linear equation in two variables. ह्या अगोदर जे इयत्तेत आपण शिकलो आहोत की दोन चलातील रेषीय समीकरणांचा आलेख ही एक सरळ रेषा असते आणि ती सरळ रेषा काढण्यासाठी आपल्याला त्या समीकरणावरून अगोदर त्या आलेखाचे, त्या रेषेचे बिंदू ठरवावे लागतात. समजा 2x वजा y बरोबर 4 ह्या समीकरणाचा आपल्याला आलेख काढायचा आहे. तर आपल्याला अगोदर ह्या समीकरणावरून x आणि y ह्यांचे निर्देशक काढावे लागतील. तर अगोदर ह्या समीकरणाला आपण सोपे रूप देऊयात. तर पहा, इथे हे जे वजा y आहेत ते बरोबर चिन्हाच्या आपण पलीकडे घेऊन जाऊयात, म्हणजे ते अधिक y होतील. आणि दुसऱ्या बाजूला हे फक्त y ठेवण्यासाठी ह्या बाजूचे हे जे 4 आहेत त्याला बरोबर चिन्हाच्या इथे घेऊन येऊयात, म्हणजे ते वजा 4 होतील. तर हे समीकरण होईल 2x वजा 4 बरोबर y. हेच समीकरण आपण y बरोबर 2x वजा 4 असे लिहूयात. तर ह्या समीकरणावरून आपण निर्देशकांच्या क्रमित जोड्या काढूयात. त्यासाठी अगोदर असं एक टेबल आखून घ्यायचं आहे आणि ह्या टेबलमध्ये पहिली जी किंमत असेल ती x ची असेल, दुसरी किंमत असेल ती y ची असेल आणि तिसऱ्या ओळीमध्ये आपल्याला x आणि y या दोघांच्या आलेल्या किमती लिहायच्या. तर x ची किंमत आपण वजा 1 घेऊयात. तर ही जी वजा 1 किंमत आहे ती आपण समीकरणात ठेवूया, म्हणजे आपल्याला y ची किंमत मिळेल. तर जेव्हा आपण वजा 1 समीकरणात ठेवतील तेव्हा हे समीकरण होईल y बरोबर 2 गुणिले वजा 1 वजा 4. तर आता अगोदर हा गुणाकार करून घेऊयात. 2 गुणिले वजा 1 उत्तर आलं वजा 2, पुढे हे वजा 4 जसेच्या तसे येतील. आता ही वजाबाकी करूयात, वजा 2 वजा 4, दोन्ही संख्यांचं चिन्ह समान असल्यामुळे हे वजा चिन्ह जसंच्या तसं पुढे येणार आणि दोन्ही संख्यांची बेरीज होणार, म्हणून उत्तर आलं वजा 6. तर ही जी वजा 6 वायची किंमत आली ती आपण इथे लिहूयात आणि मग इथे एक्स वायची किंमत लिहूयात वजा 1 कॉमा वजा 6. आता पुढच्या जोडीसाठी आपण एक्सची किंमत 0 घेऊयात. तर ही 0 किंमत आपण समीकरणात मांडून पाहू. तर y बरोबर 2 गुणिले 0 वजा 4. आता 2 गुणिले 0 उत्तर आलं 0 वजा 4, म्हणून y बरोबर वजा 4 ते इथे लिहिले. म्हणून पुढच्या ओळीमध्ये आपण एक्स वायची किंमत लिहायची आहे 0 कॉमा वजा 4.
आता आपल्याला दोन जोड्या मिळाल्या आहेत. आपण तिसऱ्या जोडीसाठी एक्सची किंमत घेऊयात 1. ही जी एक किंमत घेतली ती आपण समीकरणात ठेवूया. तर y बरोबर 2 गुणिले 1, इथे आपण एक्सची किंमत भरली, वजा 4. तर 2 गुणिले 1 उत्तर आलं 2. हे वजा 4 जसेच्या तसे पुढे आले. आता 2 वजा 4 म्हणजे लहान संख्येतून मोठी संख्या वजा होणार नाही, त्यामुळे मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा होईल आणि येणाऱ्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह येईल, म्हणून उत्तर आलं इथे वजा 2. तर आपण ते वजा 2 इथे लिहायचे आहेत आणि एक्स वायच्या ओळीमध्ये लिहायचं आहे 1, वजा 2. आता पुढच्या निर्देशकासाठी आपण एक्सची किंमत 2 ठरवूयात आणि ही 2 किंमत आपण समीकरणात ठेवूया, म्हणून बरोबरचं चिन्ह 2 गुणिले 2 वजा 4. तर 2 गुणिले 2 उत्तर आलं 4, वजा हे 4, म्हणून उत्तर आलं 0. तर इथे वायची किंमत आपल्याला 0 मिळाली, ती आपण इथे ठेवूयात आणि एक्स वायच्या रकान्यात आपण लिहूयात 2, 0. आता इथे मी एक्सच्या किमती ज्या ठरवल्या त्या सर्व लहान किमती ठरवल्या. आपण इथे मोठ्या संख्या देखील घेऊ शकतो, मात्र जर मोठ्या संख्या घेतल्या तर आपण हे जे कॅल्क्युलेशन केलं तर त्या कॅल्क्युलेशनला आपल्याला जास्त वेळ लागू शकतो. तसेच जर संख्या मोठ्या घेतल्या तर येणारा आलेख देखील त्या पद्धतीने मोठा येईल. त्यामुळे आपला वेळ वाचावा आणि आलेख लहानात लहान व्हावा म्हणून ह्या संख्या सर्व मी लहान घेतलेल्या आहेत. तुम्ही देखील अशीच प्रॅक्टिस करा. तर आपल्याला हे असे निर्देशक मिळालेले आहेत. आलेखाची रेषा ही कोणत्याही दोन बिंदूमधून आपण तयार करू शकतो, मात्र ते बिंदू बरोबर आहेत की चूक आहेत हे आपल्याला समजणार नाही. जर तीन बिंदू शोधले आणि समजा त्यातील एखादा बिंदू हा चुकीचा आहे, पण आपल्याला हे समजणार नाही की नक्की कोणता बिंदू चुकीचा आहे, कारण उरलेल्या दोन्ही बिंदूमधून रेषा जाऊ शकते, त्यामुळे नक्की कोणता बिंदू चुकीचा आहे ते समजणार नाही. त्यासाठी 4 बिंदू शोधायचे, म्हणजे जरी एखादा बिंदू चुकीचा असेल तरी उरलेले 3 बिंदू एका रेषेत असतील आणि अशा परिस्थितीत जो बिंदू रेषेच्या बाहेर गेला आहे समजायचं की तो चुकीचा आहे. म्हणून शक्यतो 4 क्रमित जोड्या मिळवण्याचा प्रयत्न करायचा. आता ह्या ज्या 4 क्रमित जोड्या मिळालेल्या आहेत त्यावरून आपण आलेखावर रेषा बनवून घेऊयात. जर तुम्हाला अजूनही आलेख समजण्याबाबत काहीही गोंधळ असेल तर त्याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहून घ्या. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर आलेखामध्ये सर्वप्रथम इथे उजव्या बाजूच्या वरच्या कॉर्नरमध्ये आलेखाच्या एककाचे प्रमाण लिहायचे असते. तर आपण इथे 1 सेमी बरोबर 1 एकक हे प्रमाण घेणार आहोत, म्हणून लिहायचं प्रमाण दोन्ही अक्षावर 1 सेंटीमीटर बरोबर 1 एकक. आता आपण ह्या ज्या क्रमित जोड्या मिळवल्या आहेत त्यानुसार आलेखावर बिंदू ठरवून घेऊयात.
तर पहिला बिंदू आहे वजा 1 वजा 6, म्हणजे x अक्षाचा वजा 1 आणि y अक्षाचा वजा 6. हे दोन्ही बिंदू जिथे येऊन मिळतात तो हा बिंदू आहे आणि ह्याचे निर्देशक आपण असे लिहायचे आहेत, कंसात वजा 1 कॉमा वजा 6 कंस पूर्ण. अशाच पद्धतीने आता आपण दुसरा बिंदू ठरवून घेऊयात. तर दुसऱ्या बिंदूचे निर्देशक आहेत 0 कॉमा वजा 4. तर x अक्षाचा 0 हा इथेच आहे आणि y अक्षाचा वजा 4, म्हणजे इथून सरळ आपण वजा 4 पर्यंत यायचं आहे. हा जो बिंदू आहे तो आहे 0, -4. ह्याला आपण कंसात याचा निर्देशक लिहायचे आहेत. नंतर आता तिसरा बिंदू घेऊयात. तर तिसऱ्या बिंदूची किंमत आहे 1, वजा 2. x अक्षाचा 1 आणि y अक्षाचा वजा 2. तर हे बिंदू जिथे येऊन मिळतात तो बिंदू हा आहे. आपण याचे निर्देशक कंसात लिहून घेऊयात. आता चौथा बिंदू 2, 0, x अक्षाचा 2 आणि y अक्षाचा 0. x अंशाचा 2 आला इथे आणि y अक्षाचा 0 इथेच आहे, त्यामुळे ही सरळ रेषेवर येणार आणि हा बिंदू आपण ठरवूयात. आता हे जे चारही बिंदू आपण ठरवले आहेत ह्यामधून जाणारी रेषा आखून घेऊया. तर ही आपण अशी रेषा आखून घेतली. तर पहा, हे सर्व बिंदू ह्या रेषेवर आहेत. जर आपला एखादा बिंदू चुकीचा असता तर तो ह्या रेषांवर आला नसता. तर अशा पद्धतीने आपल्याला दिलेल्या समीकरणावरून आपण आलेखाची रेषा बनवू शकतो. तर ज्या समीकरणावरून आपण ही जी आलेखाची रेषा बनवली ते समीकरण ह्या रेषेचे नाव म्हणून इथे लिहून घ्यायचं आहे. तर आपलं जे समीकरण होतं ते आपण इथे कंसात लिहायचं आहे. कंसात 2x वजा y बरोबर 4 कंस पूर्ण. आता एकसामयिक समीकरणे सोडवण्याची आलेख पद्धत समजून घेऊयात. Solution of simultaneous equations by graphical method. तर त्यासाठी आपल्याला दोन समीकरणं दिलेली आहेत. पहिलं समीकरण आहे x अधिक y बरोबर 4, तर दुसरं समीकरण आहे 2x वजा y बरोबर 2. तर अगोदर आपण पहिल्या समीकरणाला सोपं रूप देऊयात. इथे आपण x ची किंमत शोधूया, म्हणून x आपण इथेच ठेवायचा आहे आणि उरलेली जी पदं आहेत ती आपण बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन जाऊयात. म्हणून x जाग्यात राहतील, बरोबरचं चिन्ह हे 4 जसेच्या तसे पुढे येतील आणि हे जे अधिक y होते ते बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर होतील वजा y. तर ह्या समीकरणावरून आपण निर्देशकांच्या क्रमित जोड्या काढूयात. त्यासाठी अगोदर असं एक टेबल आखून घ्यायचं आहे.
आता आपण इथे एक्सची किंमत शोधणार आहोत, म्हणून आपण वायच्या किमती आपण ठरवायच्या. तर इथे आपण वायची किंमत ठरवूयात वजा 1, म्हणून ती इथे भरूयात. म्हणून बरोबरचं चिन्ह 4 वजा आणि इथे आपण कंसात लिहूयात वायची किंमत वजा 1, बरोबरचं चिन्ह 4 आणि इथे कंसाच्या बाहेर आणि कंसाच्या आत वजा चिन्ह असल्यामुळे ते होईल धन, म्हणून धन 1. तर ते आपण इथे लिहायचे आहेत. तर 4 अधिक 1 5, म्हणून एक्सची किंमत मिळाली आपल्याला 5. तर पहिली क्रमित जोडी मिळाली 5, वजा 1. आता दुसऱ्या क्रमित जोडीसाठी आपण वायची किंमत 0 ठरवूयात, ते लिहिले इथे. आणि आता ही 0 असणारी किंमत आपण समीकरणात मांडूयात, म्हणून x बरोबर 4 वजा 0, उत्तर आलं 4, ते आपण इथे लिहूयात. तर दुसरी जोडी आपल्याला मिळाली 4, 0. आता तिसऱ्या जोडीसाठी वायची किंमत आपण 1 ठरवूयात, ते आपण आता इथे समीकरणात मांडूया. x बरोबर 4 वजा 1, 4 वजा 1 उत्तर आलं 3, म्हणून एक्सची किंमत आपल्याला मिळाली 3, ती इथे लिहूयात. तर तिसरी क्रमित जोडी आपल्याला मिळाली 3, 1. आता चौथ्या जोडीसाठी आपण समजा वायची किंमत ठरवूयात 3, तर 3 किंमत आपण इथे समीकरणात मांडूयात. तर x बरोबर 4 वजा 3, तर 4 वजा 3 उत्तर आलं 1, ते आपण इथे लिहूया. म्हणजे चौथी क्रमित जोडी आपल्याला मिळाली 1, 3. तर ह्या पहिल्या समीकरणाच्या आपल्याला सर्व क्रमित जोड्या मिळालेल्या आहेत. आता दुसऱ्या समीकरणाच्या क्रमित जोड्या शोधूयात. तर दुसरं समीकरण आहे आपलं 2x वजा y बरोबर 2. तर आपण इथे एक्सच्या किमती ठरवूयात आणि वायच्या किमती काढूयात. तर इथे वाय निगेटिव्ह आहे, ऋण आहे, त्याला अगोदर आपण धन करून घेऊयात, म्हणून आपण त्याला बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन जाऊया आणि जे स्थिर पद आहे त्याला बरोबर चिन्हाच्या ह्या बाजूला आणूयात. म्हणून हे समीकरण येईल 2x वजा 2 बरोबर y. आता हे समीकरण आपण सोप्या पद्धतीने लिहून घेऊयात, y बरोबर 2x वजा 2. तर इथे आपण एक्सच्या किमती आपण ठरवणार आहोत आणि वायच्या किमती समीकरणाने काढणार आहोत. तर एक्सची किंमत आपण इथे ठरवूयात वजा 1, ती आपण समीकरणात मांडूयात. तर y बरोबर 2 गुणिले वजा 1 वजा 2, तर पुढे 2 गुणिले वजा 1 म्हणजे उत्तर आलं वजा 2, हे पुन्हा वजा 2 जसे तसे येतील, म्हणून आता पुढे वजा 2 वजा 2, त्यामुळे उत्तर आलं वजा 4, ते आपण इथे लिहूयात. आणि एक्स वायची किंमत झाली त्यामुळे वजा 1, वजा 4.
आता पुढच्या जोडीसाठी एक्सची किंमत आपण 0 ठरवूयात. आता ही किंमत आपण समीकरणात मांडून पाहू. तर y बरोबर 2x गुणिले 0 वजा 2, 2 गुणिले 0 उत्तर आलं 0, त्यामुळे y बरोबर वजा 2, ते आपण इथे लिहूयात वजा 2 आणि क्रमित जोडी मिळाली 0, वजा 2. आता एक्सची किंमत आपण 1 ठरवूयात. आता ही एक्सची किंमत समीकरणात भरून आपण वायची किंमत काढूयात. तर y बरोबर 2 गुणिले 1 वजा 2, तर 2 गुणिले 1 उत्तर आलं 2, वजा 2 हे जसेच्या तसे पुढे आले म्हणून 2 वजा 2 0, म्हणून y बरोबर 0 ते आपण इथे लिहूयात आणि क्रमित जोडी आपल्याला मिळाली 1 वजा 0. आता एक्सची किंमत आपण डायरेक्टली 3 ठरवूयात. तर ती आता समीकरणात देखील मांडूया. बरोबरचं चिन्ह 2 गुणिले 3 वजा 2, तर 2 गुणिले 3 उत्तर आलं 6 वजा 2, त्यामुळे 6 वजा 2 उत्तर आलं 4, ते आपण इथे लिहिलं आणि ही क्रमित जोडी आपल्याला मिळाली 3, 4. तर पहा, दोन्ही समीकरणाच्या आपण क्रमित जोड्या शोधल्या आहेत. आता आपण ह्या आलेल्या क्रमित जोड्यांवरून आलेख काढून घेऊयात.
इथे प्रमाण लिहून घ्यायचं आहे, 1 सेमी बरोबर 1 एकक.
तर पहिल्या समीकरणाचा पहिली क्रमित जोडी आहे 5, वजा 1, म्हणजे एक्स अक्षाचा 5 आणि वाय अक्षाचा वजा 1, तो हा बिंदू आला, त्याला नाव दिलं. दुसरी जोडी आहे 4, 0, म्हणजे एक्स अक्षाचा 4 आणि वाय अक्षाचा 0, तर एक्स अक्षाचा 4 हा इथे आला आणि वाय अक्षाचा हा 0, त्यामुळे हा पॉईंट आला, त्याचं नाव देऊयात आपण कंसात 4, 0 कंस पूर्ण. आता तिसरी क्रमित जोडी आहे 3, 1, म्हणजे एक्स अक्षाचा 3 आणि वाय अक्षाचा 1, हे दोन्ही ज्या बिंदूत छेदतात तो बिंदू आहे 3, 1. तर चौथा पॉईंट आहे 1, 3, म्हणजे एक्स अक्षाचा 1 आणि वाय अक्षाचा 3, तर हा जो पॉईंट मिळाला तो आहे 1, 3. तर हे सर्व आपल्या पहिल्या समीकरणाचे बिंदू ठरवून झाले आहेत. आता यातून जाणारी एक रेषा आखून घेऊयात. ही जी रेषा तयार झाली ती आपल्या पहिल्या समीकरणाची आहे, त्यामुळे ते समीकरण इथे लिहून त्या रेषेला आपण नाव द्यायचं आहे x अधिक y बरोबर 4. तर आता दुसऱ्या समीकरणाचे बिंदू ठरवून घेऊयात. तर पहिली क्रमित जोडी आहे वजा 1 वजा 4, म्हणजे x अक्षाचा वजा 1 आणि y अक्षाचा वजा 4, तर हे दोन्ही बिंदू जिथे एकमेकांना मिळतात तो बिंदू आहे वजा 1, वजा 4.
नंतर दुसरा बिंदू आहे 0, -2. तर x अक्षाचा 0 आणि y अक्षाचा -2 हे दोन्ही बिंदू जिथे एकमेकांना छेदतात तो बिंदू आहे 0, -2. तिसरा बिंदू आहे 1, 0. तर x अक्षाचा 1 आणि y अक्षाचा 0 हे दोन्ही एकमेकांना जिथे छेदतात तो आहे 1, 0. आणि चौथी क्रमित जोडी आहे आपली 3, 4. x अक्षाचा 3 आणि y अक्षाचा 4 हे दोन्ही एकमेकांना जिथे छेदतात तो आहे 3, 4. आता हे जे बिंदू मिळाले त्या बिंदूतून जाणारी एक रेषा आखून घेऊयात आणि ह्या रेषेचं नाव देऊयात 2x वजा y बरोबर 2. तर पहा, दोन समीकरणं दिली त्यावरून आपण दोन रेषा आखून घेतल्या. आता ह्या दोन्ही रेषा एकमेकांना ज्या बिंदूमध्ये छेदतात तो जो बिंदू आहे तो बिंदू आहे या समीकरणाची उकल. तर तो बिंदू आहे इथे 2, 2, म्हणजे x ची किंमत 2 आली आणि y ची किंमत देखील 2 आली. तर हीच या समीकरणाची उकल आहे. म्हणून x, y बरोबर 2, 2 ही समीकरणाची उकल आहे. तर अशा रीतीने आपण आलेख पद्धतीने एकसामायिक समीकरणांची उकल काढू शकतो. जर आलेली उकल पडताळून पाहायची असेल तर ही दोन्ही समीकरणे तुम्ही निरसन पद्धतीने किंवा क्रेमरच्या पद्धतीने सोडवून पाहू शकता. तसेच मी एक उकल पडताळून पाहण्याचा व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन, त्यानुसार तुम्ही तुमचे आलेले उत्तर पडताळून पाहू शकता. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.